अयोध्येमध्ये मोठा सोहळा पार पडल्यानंतर आता मुंबईमध्ये जे आहे ती रॅली निघणार आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या रॅलीला संबोधित करणार आहेत आणि शिवाजी पार्क ते वडाळ्यामध्ये राम मंदिरापर्यंत ही रॅली असणार आहे. आपल्यासोबत खासदार Rahul Shewale आहेत. सर, खरं तर अयोध्येमध्ये सोहळा पार पडला, आता तुम्ही रॅली काढताय, जय्यत तयार झालेली आहे, कशी ही रॅली असणार आहे?
आज सर्वांचा एक ऐतिहासिक क्षण आहे आणि भारतासाठी एक गौरवशाली दिवस आहे आणि या क्षणाची कित्येक वर्षापासून, पाचशे वर्षापासून या क्षणाची वाट बघतो. कित्येक जणांच्या बलिदान आणि योगदानामुळे आजचा दिवस आम्हाला सगळ्यांना बघायला मिळतो. आम्ही सगळेजण भाग्यशाली आहे की आज आम्हाला माननीय प्रधानमंत्रींच्या हस्ते जो लोकार्पण सोहळा झाला, प्राणप्रतिष्ठा झाली, ते आम्हाला बघायला मिळालं. आणि आजचा जो सोहळा आहे तो शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा स्वप्नपूर्तीचा सोहळा होता. शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचं स्वप्न होतं की अयोध्यामध्ये भव्य ram mandir निर्माण व्हावं आणि ते आज झालेलं आहे. म्हणून आज आम्ही संध्याकाळी स्वप्नपूर्तीची शोभायात्रा काढत आहोत. शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्या स्मारकाच्या इथे स्मृतीस्थळापासून भोईवाड्याच्या राम मंदिरापर्यंत आम्ही जाणार आणि तिथे महाआरतीने त्याचा समारोप होणार.
कोण कोण मुख्यमंत्री असणार आहेत, आणखी कोण कोण सहभागी होतील यामध्ये?
आजच्या स्वप्नपूर्ती शोभायात्रेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि शेवटी ते महाआरती करून समारोप करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे पण ह्या शोभायात्रेला उपस्थित राहणार आहेत.
खरं तर एवढा मोठा सोहळा पार पडतोय, अयोध्येमध्ये झालं, मात्र uddhav thackeray जे आहेत ते अयोध्येमध्ये नाही आहेत, ते आज नाशिकमध्ये पाहायला मिळत आहेत, काय सांगाल?
नाही, ही दुर्दैव आहे आणि एक खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. ज्या शिवसेनेने या अयोध्येकरता अयोध्येला भव्य श्री ram mandir निर्माण करण्याकरता एक मोठं योगदान आहे शिवसेनेचं आणि अशा वेळी आपण बघाल तर मुंबईत एक पण उबाठाच्या तर्फे होर्डिंग पण लावलेलं नाही आहे, कुठला कार्यक्रम पण आयोजित केलेला नाही. तर हे एक अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे आणि शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा तो अपमान आहे. आज शिवसेना प्रमुखांचं स्वप्नपूर्ती म्हणून आम्ही सगळेजण साजरा करतोय, सर्वांनी मिळून तो साजरा करायला पाहिजे, पण दुर्दैवाने त्यांनी साजरा नाही केला आणि एक पण होर्डिंग आज मुंबईत लावलं नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने ते किती शिवसेना प्रमुखांचा विचाराचा वारसा पुढे घेऊन जातात हे आता दिसून येत आहे.
पाहतोय आपण की uddhav thackeray गटाकडनं जे आहे ते एक सुद्धा होर्डिंग लावले नाही, त्यामुळे नेमका ते किती वारसा घेऊन जातात हा प्रश्न जो आहे तो Rahul Shewale यांनी उपस्थित केलेला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन योगेंद्र सराज सोने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.